पुलगाव येथे हरिद्वार औद्योगिक प्रशिक्षण संस्था येथे ऑनलाइन पद्धतीने माननीय श्री जगदीप धनखड उपराष्ट्रपती यांच्या हस्ते संविधान मंदिराचे ऑनलाइन पद्धतीने उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमात आमदार माजी मंत्री रणजित कांबळे, प्रफुल्ल लोखंडे, गट विकास अधिकारी पंचायत समिती अजयजी आणि आदी मान्यवरांच्या उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. आमदार व माजी मंत्री रणजित दादा कांबळे यांनी संविधानाबद्दल सांगितले. मात्र या कार्यक्रमाला स्टाफ, कर्मचारी, वृद्धसह हृदयाल औद्योगिक संस्थेचे विद्यार्थी सगळ्यात जास्त प्रमाणात उपस्थित होते. तसेच गड्या मान्यवरांचं आभार प्रदर्शन हरिदयाला औद्योगिक संस्थेचे प्राचार्य श्री SS Kokulwar यांच्याद्वारे करण्यात आले. maharashtra TV 24 साठी संतोष देशमुख, वर्धा.
सुखी संसाराला हवं असतं हक्काचं एक घर, कुटुंबाला सुरक्षा आणि मायेची ऊब देणारं, आयुष्यात आनंदाचे रंग भरणारं. प्रत्येकाचं हे स्वप्न पूर्ण होण्यासाठी केंद्र आणि राज्य सरकार हातात हात घालून कार्यरत आहेत. ग्रामीण भागातील बेघर अथवा कच्चे घर असलेल्या लाखो कुटुंबांना हक्काचं पक्कं घर बांधण्यासाठी निधी उपलब्ध करून दिला जातो आहे. त्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेसह रमाई, शबरी, पारधी, आदिम, अटल बांधकाम, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर, PM जनमन व यशवंतराव चव्हाण मुक्त वसाहत योजना या योजनांबरोबरच अमृत महाआवास अभियान देखील राबवले जात आहे. गोरगरिबांना घरासाठी स्वतःची जमीन घेण्यासाठी पंडित दीनदयाळ उपाध्याय घरकुल जागा खरेदी अर्थसहाय्य योजनेतून सहाय्य दिले जात आहे. शासनाने आजवर 7 लाखांहून अधिक घरे बांधलेली असून लवकरच 10 लाख घरे पूर्ण करण्याचे ध्येय आहे. ग्रामीण गृहनिर्माण योजना, महाआवास अभियान, निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.